सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज देशभरात तिरंगा अभिमानाने फडफडतो. पण माझ्या मनात आज केवळ उत्सव नाही, एक खोल आठवणही शांतपणे जागी होते. कारण हाच तो दिवस, सव्वीस जानेवारी दोन हजार एक, ज्या दिवशी भुजच्या मातीने वेदनेने आक्रोश केला. जमीन थरथरली, घरं कोसळली आणि हजारो आयुष्य एका क्षणात थांबली. भुजच्या भुजिओ डोंगरावर स्मृतिवनात विस्तारलेलं हे वन मला केवळ एक स्मारक वाटलं नाही, ते मला माणुसकीचं जिवंत प्रतिबिंब वाटलं. तेरा हजार झाडांच्या सावलीत उभी राहिल्यावर एक स्त्री प्रवासी म्हणून मी पहिल्यांदाच मनापासून समजून घेतलं, दुःख हे शेवट नसतंच, तेच नव्या उभारणीचं बीज असतं. इथल्या सात स्तरांच्या गॅलऱ्या भूकंपाचं शास्त्र सांगतात, पण त्याहून अधिक काही शिकवतात. माणूस कोसळतो, पण माणुसकी कोसळत नाही. The voice of स्मृती या प्रकाशध्वनी अनुभवात माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं. कारण तिथे मृत्यू नव्हता, तिथे होत्या आठवणी जपणाऱ्या जिवंत भावना. आज सव्वीस जानेवारीला देशाच्या संविधानाचा अभिमान साजरा करताना स्मृतिवन मला एक वेगळीच देशभक्ती शिकवतं. माणसा माणसांवर विश्वास ठेवण्याची, संकटात एकमेकांसाठी उभं राहण्याची आणि निसर्गासोबत समतोल साधत जगण्याची. आज मी मानवतेवर विश्वास ठेवते, कारण भुजच्या वेदनेतून भारत पुन्हा उभा राहिला. झाडांच्या रूपानं, आशेच्या रूपानं आणि स्मृतिवनासारख्या मौन पण बोलक्या स्थळांच्या रूपानं. ही जागा केवळ शोकासाठी नाही, ती जागा शांतपणे सांगते, आपण तुटतो जरूर, पण एकत्र आलो की आपण अधिक मजबूत होतो. आज तिरंगा उंच फडफडतो, पण माझ्या मनातला अभिमान आवाज करत नाही. तो शांतपणे उभा राहतो. कारण स्मृतिवनासारख्या जागा मला शिकवतात की खरी राष्ट्रभक्ती घोषणा देण्यात नसते, ती स्मरण जपण्यात असते. ती भूतकाळ न विसरता भविष्य अधिक संवेदनशील घडवण्यात असते. भुजच्या भूकंपानं इमारत कोसळल्या नाहीत, तर माणसांच्या अहंकारालाही हादरा दिला. आणि त्याच ढिगाऱ्यातून एक नवी जाणीव उभी राहिली की माणूस निसर्गावर राज्य करत नाही, तो त्याच्यासोबत जगायला शिकतो. स्मृतिवन मला हेच सांगतं, दुःख जेव्हा स्मरणात रूपांतरित होतं, ते वेदना राहत नाही, तर ते जबाबदारी बनतं. आज एक स्त्री प्रवासी म्हणून मी इथून जाताना फक्त छायाचित्र नाही नेत, मी घेऊन जाते एक ठाम विश्वास की मानवता अजूनही जिवंत आहे. ती झाडांच्या मुळात आहे, ती शांत स्मारकात आहे आणि त्या माणसात आहे जे विसरायचं नाही म्हणून स्मृतिवनसारखं वन उभारतात. कदाचित म्हणूनच सव्वीस जानेवारीचा खरा अर्थ मला इथे येऊन उमगला. स्वातंत्र्य म्हणजे विसरणं नव्हे, तर स्मरणातून अधिक सजग होणं. स्वातंत्र्याचा मला उमगलेला हा भाव तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.